दिवा परिसरात भटक्या कुत्र्यांचा प्रचंड सुळसुळाट झाला असून यामुळे नागरिकांच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. काल सायंकाळी अंदाजे साडेपाच वाजता काळूबाई बिल्डिंग विकास म्हात्रे गेट परिसरात दोन वर्षाची बालिका वेदा विकास काजारे हे चालत असताना अचानक एका भटक्या कुत्र्याने तिच्यावर मागून हल्ला केला. या हल्ल्यात लहानगी वेदाला गंभीर जखमा झाल्या असून कुटुंबियांनी तिच्यावर तातडीने उपचार सुरू केले आहेत. बालिका वेदाच्या आईचे नाव मीनाक्षी विकास काजारे व वडिलांचे नाव विकास दगडू काजारे असे आहे. घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख ॲडव्होकेट रोहिदास मुंडे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी सांगितले की दिवा विभागात भटक्या कुत्र्यांची संख्या नियंत्रणाबाहेर गेलेली आहे. तसेच त्यांनी इशारा दिला आहे, जर महापालिकेने तत्काळ भटके कुत्रे पकडण्याची व त्यांच्यावर योग्य प्रक्रिया राबवण्याची तातडीने कारवाई केली नाही तर नागरिकांच्या सुरक्षेसाठी परिसरातील सर्व भटके कुत्रे गोळा करून थेट महापालिका कार्यालयात सोडण्यात येतील, असे ॲडव्होकेट रोहिदास मुंडे यांनी म्हटले आहे. दिवा परिसरातील नागरिकांनीही या घटनेची दखल घेऊन त्वरित कारवाईची मागणी केली आहे. आता महापालिका प्रशासन या गंभीर प्रश्नाकडे कोणत्या गतीने लक्ष देते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
विकास म्हात्रे गेट दिवा येथील दिशा कासारे दोन वर्षाची मुलगी ही काल त्यांच्या चालीतून जात असताना एका भटक्या कुत्र्याने तिच्यावरती हल्ला केला. या हल्ल्यात ती जखमी झालेली आहे. वारंवार ठाणे महानगरपालिकेला कळवण्यात येते की या भटके कुत्र्यांचा काहीतरी बंदोबस्त करावा, परंतु पा ठाणे महानगर प्रशासन ही नेहमी उदासीन प्रत्येक कामात असते आणि त्याचा प्रत्यय आज पुन्हा एकदा आला. या बालिकेचा जीव जाता जाता वाचलेला आहे. आता तरी ठाणे महानगरपालिकेचे डोळे उघडतील का? जर एवढं होऊन सुद्धा जर ठाणे महानगरपालिकेने अजून या भटक्या कुत्र्यांचा जर बंदोबस्त केला नाही तर या भटक्या कुत्र्यांना सर्वांना एकत्रित करून ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयात सोडू.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।